मित्र हो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज 13वा स्मृतिदिन आहे. उद्धव ठाकरे जे उबाठाचे सर्वेसर्वा आहेत त्यांनी आणि राज ठाकरे यांनी आज एकत्रितरित्या शिवाजी पार्क इथल्या स्मृतीस्थळावर जाऊन शिवसेना प्रमुखांना आदरांजली वाहिली. राज ठाकरे तिथे उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पाहिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या, पण मला त्यात फारसं काही नवल वाटलं नाही. याचं कारणच आहे की 2012ला शिवसेना प्रमुख आपल्यातून गेल्यानंतर त्यानंतरचा जो स्मृतिदिन होता त्यासाठी राज ठाकरे काही तिथे पोहोचलेले नव्हते, पण 2014 साली राज ठाकरे तिथे आवर्जून पोहोचले होते आणि त्यानंतर मग त्यांनी तिथे जाणं थांबवलं होतं या स्मृतिदिनाच्या दिवशी. आता राज ठाकरेंनी आज एकत्र आपल्या चुलत भावाबरोबर आणि मावस भावाबरोबर दर्शन घेतल्यानंतर अनेक गोष्टी अनेकांनी बोलायला सुरुवात केली, पण त्याच वेळेला आणखी एक दुसरी राजकीय योगायोगाची गोष्ट घडते, ती म्हणजे हे दोन्ही भाऊ ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एकत्र येत आहेत किंवा मराठी भाषेसाठी आणि मराठी अस्मितेसाठी एकत्र येत आहेत, त्यातला आणखी एक वेगळा निर्णय हा राज ठाकरे यांनी घेतला आहे. राज ठाकरे यांचा कधीच भरवसा देता येत नाही असं त्यांचे विरोधक म्हणत असतात, त्यांचे टीकाकार म्हणत असतात आणि त्यांना ओळखणारे, त्यांना समजणारे लोक सतत राज ठाकरे यांना अनाकलनीय म्हणत असतात. या अनाकलनीयतेलाच लक्षात घेत एक निर्णय राज ठाकरे यांनी घेतलेला आहे. हा निर्णय थेट अंबरनाथशी संबंधित आहे आणि त्याला सुद्धा जवळपास 15 वर्षांचा एक वेगळा योगायोग आहे. राज ठाकरे असं का वागतात किंवा राज ठाकरेंना असं का वागावं वाटतं आणि त्यानंतर त्यांची मनसेना किंवा त्यांची जी काही मनसे आहे ती का भरकटते, यावर संक्षिप्त स्वरूपात आपण काही गोष्टी समजून घेणार आहोत, ज्या थेट शिवाजी पार्क ते अंबरनाथपर्यंत रिलेट करतात किंवा संबंधित आहेत. काय आहे, आपण कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशी माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र, जे विश्वासार्हतेसाठी दिवसागणिक तुमच्या पसंतीला उतरतंय. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या आतल्या बातम्या आणि त्यातही विश्वासार्ह बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न आहे. आपण सतत आमच्या पाठीशी उभं राहिलात तर ही परंपरा आणि ही जी तुम्हाला लागलेली सवय आहे ही आणखी बराच वेळ आम्हाला कायम ठेवता येईल. मित्र हो, राज ठाकरे यांचे 6 नगरसेवक अंबरनाथ, बदलापूर हा जो राज ठाकरे यांचे 6 नगरसेवक अंबरनाथ नगर परिषदेमध्ये निवडून आले होते. ही साधारण गोष्ट आहे 15 वर्षापूर्वींची आणि त्यावेळेला राज ठाकरेंच्या 6 नगरसेवकांपैकी 3 नगरसेवक एकनाथ शिंदे यांना हवे होते. का तर त्यांना त्यांचा नगराध्यक्ष बनवायचं होतं. तर त्यांचा नगराध्यक्ष त्यावेळेला बनणार होते सुनील चौधरी. सुनील चौधरी हे साहित्य, संस्कृती किंवा कला या क्षेत्रामध्ये वावरणारे एक बिल्डर आहेत. त्यांना नगराध्यक्षपदी नियुक्त करण्याची राज ठाकरे यांच्या मदतीने जी काही करामत एकनाथ शिंदे यांनी करून दाखवली होती त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे माध्यमांमधले एक स्नेही हे सहभागी होते आणि याच एकनाथ शिंदे यांच्या स्नेहाने राज ठाकरे यांच्याकडे जाऊन 3 नगरसेवक एकनाथ शिंदेंना मिळावेत असा प्रस्ताव ठेवला होता. राज ठाकरे हे तसे दिलदार स्वभावासाठी ओळखले जातात, पण गेल्या काही वर्षात त्यांच्या दिलदार स्वभावाला सुद्धा एक राजकीय काजळी चढत चाललेली. त्याच राज ठाकरेंनी 3 नगरसेवक काय घेऊन जाता, मग अर्धवट काही गोष्टी करण्यापेक्षा जे 6च्या 6 नगरसेवक आहेत त्यांचंच समर्थन मी पक्ष म्हणून आणि पक्षाचा नेता म्हणून एकनाथ शिंदे यांना द्यायला तयार आहे असं त्या स्नेहांकडे बोलून दाखवलं. आणि त्यानंतर सुनील चौधरी हे नगराध्यक्ष झाले. सुनील चौधरी यांच्या नगराध्यक्ष पदाचा किती फायदा हा अंबरनाथ शहराला झाला, शिवसेनेला झाला आणि एकनाथ शिंदे यांना झाला याच्याबद्दल वेगळा आपल्याला एक व्हिडिओ करावा लागेल. पण सुनील चौधरी यांना मात्र त्याचा नक्की फायदा झाला आणि सुनील चौधरी यांनी आपलं प्रस्थ आणि साम्राज्य अंबरनाथमध्ये वाढवलं. पण ज्या सुनील चौधरींना नगराध्यक्ष करण्यासाठी मनसेने मदत केली होती ती मनसे मात्र 15 वर्षात फारशी काही वाढली नाही. आजही त्यांचा जो कुणाल भोईर हा जो नगरसेवक होता तो सुद्धा आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी झालेला आहे आणि आता कुणाल आणि त्याची पत्नी हे एका पॅनेलमधून निवडणूक लढत आहेत. अंबरनाथ नगर परिषद ही आहे 59+1 अशी 60 लोकांच्या क्षमतेची, म्हणजे 59 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष. आता तिथून जी लढाई सुरू आहे ती अरविंद वाळेकर यांची पत्नी मनीषा वाळेकर आणि करंजुले, गुलाबराव करंजुले यांची सून तेजश्री करंजुले यांच्यामध्ये ही लढाई आहे. आता करंजुले आणि वाळेकर यांच्यातला संघर्ष हा सर्वश्रुत आहे. करंजुले आणि एकनाथ शिंदेमधला संघर्ष सर्वश्रुत आहे आणि एकूणच इथे आता वाळेकरांची पत्नी नगराध्यक्ष बनणार की करंजुले काही चमत्कार घडवणार अशाबद्दलची चर्चा सुरू आहे. ही चर्चा सुरू असू दे, पण त्याच वेळेला मी आपल्याला काही दृश्य दाखवतो की नगराध्यक्षांचा फॉर्म भरण्यासाठी अरविंद वाळेकर यांच्या पत्नीच्या समर्थनार्थ कशा स्वरूपाची गर्दी आली आहे हे तुम्ही बघा.
आता ही जी गर्दी आपल्याला दिसते ही अरविंद वाळेकर यांच्या पत्नीच्या समर्थनासाठी आलेली आहे. आता वाळेकर हे काही अगदी श्यामच्या आईचे श्याम नाही आहेत. अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्तीची व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे भाजपसहित त्यांच्याही पक्षातले लोक बघत असतात. आजपर्यंत अरविंद वाळेकर यांच्यावर अनेकांनी राजकीय हल्ले केले, अनेकांनी शारीरिक हल्ले केले, पण त्या प्रत्येक हल्ल्यामधून वाळेकर हे सुखरूप बचावले. आता याचं कारण काय, तर याचं कारण वाळेकर यांना सगळी आर्थिक सत्ता ही स्वतःच्या हाती ठेवायची असते आणि त्यामुळे वाळेकरांचं इथे कमालीचं वैर आहे. वाळेकरांच्या विरोधात कोण आहे, तर इथे आहेत डॉक्टर बालाजी किणीकर, जे मागासवर्गीय प्रवर्गातून आमदार होतात. संपूर्ण राज्यभरात 28 असे आमदार आहेत ज्यापैकी बालाजी किणीकर एक आहेत. स्वतः अत्यंत उत्तम दंतशल्य चिकित्सक आहेत, पण वाळेकरांबरोबर पंगा घेण्याची त्यांना फार मोठी खुमखुमी असते. आता वाळेकर सुद्धा शिंदेंचे आणि किणीकर सुद्धा शिंदेंचे. शिंदे मोठ्या राजकीय कॅनव्हासवर व्यस्त झाल्यानंतर त्यांचे सुपुत्र असलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आता इथल्या सगळ्या राजकीय घडामोडी आणि इथली राजकीय स्पंदनं नीट बारकाईने पकडण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांनी या वाळेकर आणि किणीकर यांच्यामधला जो काही समेट होता, समेट म्हणता येणार नाही कारण त्यांच्यामध्ये कधी समेट होणार नाही, पण हा जो प्रासंगिक किंवा तात्कालिक समेट जो करायचा आहे तो घडवला आणि आता वाळेकर विरुद्ध करंजुले असा इथे मुकाबला होणार आहे. आता हा मुकाबला रंगतदार टप्प्यावर आलेला असताना एक बातमी आली. ती बातमी काय आहे, तर अंबरनाथ नगरात म्हणजे या नगर परिषदेची जी निवडणूक आहे त्याच्यामधून मनसे अलिप्त राहणार आहे, अशा घोषणा अनेक वेळेला राज ठाकरेंनी केल्या. राज ठाकरे बोलवतात आपल्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, पक्षाच्या मतदारांना एका गोष्टीसाठी आणि भलतीच गोष्ट सांगून कुठेतरी तिसरीकडे जायला भाग पडतात. आता तिथे शैलेंद्र शिर्के हे मनसेचे तिथले स्थानिक नेते आहेत, त्यांना मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण त्यांचं आणि माझं काही बोलणं होऊ शकलं नाही. पण आत्ता गोष्ट अशी आहे की इथे आता मनसे नेमकी कोणाला मदत करणार, का ते स्वतंत्रपणे निवडणुका लढणार? तर तिथे स्वतंत्रपणे निवडणुका लढणार म्हणजे अंबरनाथ नगरात या नगर परिषदेमध्ये फक्त 300 कोटींची ही नगर परिषद आहे, पण ती का महत्त्वाची आहे, तर ती एकनाथ शिंदे यांच्या अंमलाखाली असते आणि ती प्रदेशाध्यक्ष असलेल्या रवींद्र चव्हाण यांच्या अंगणातली नगर परिषद म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आता या दोन नगर परिषदांमध्ये म्हणजे बदलापूर कुळगाव इथे वामन म्हात्रे यांचा मुकाबला सुरू आहे, आशिष दामले यांची पत्नी जी आहे ती तिथून प्रयत्न करते आणि वामन म्हात्रेंची पत्नी सुद्धा बदलापूर कुळगावमधून प्रयत्न करते. आता या दोन्ही नगर परिषदा जर समजा रवींद्र चव्हाण यांना जिंकता आल्या नाहीत तर रवींद्र चव्हाण यांची मोठी राजकीय गोची होऊ शकते. त्यामुळे प्रत्येकानेच आपलं वजन इथे डावावर लावलेलं आहे. अशा वेळेला राज ठाकरे यांनी घेतलेला हा निर्णय अनाकलनीय असा अनेकांना वाटतोय.
की राज ठाकरे हे असेच महाराष्ट्रातले पलटूराम आहेत. पण प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर राज ठाकरेंची खरंच चूक आहे का, तर ती नाही. याचं कारण मी आपल्याला सांगतो. 15 वर्षांपूर्वी राज ठाकरेंकडे 6 नगरसेवक होते. आत्ता जर आपण पाहिलं तर एक असलेला कुणाल भोईर पण त्यांच्याकडून निघून गेलेला आहे. आणि तिथे जी काही एकूणच ताकद हवी आहे अंबरनाथमध्ये, कारण अंबरनाथ हे कमालीचं गुन्हेगारीने बजबजलेलं असं आणि गुन्हेगारांना आश्रय देणारं असं एक उपनगर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक गुन्हेगारी करतात, छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक तिथे रिव्हॉल्वर काढतात, एकमेकावर ताणतात. तिथले टेंडर, तिथलं बांधकाम क्षेत्र किंवा तिथले ठेके या सगळ्यासाठी अगदी कमालीचे अमानुष गुंड तिथे गुंडगिरीसाठी उतरलेले असतात. आणि मग अशा सगळ्यांमध्ये अरविंद वाळेकर अजून टिकून आहेत. आता चित्रा वाघ यांनी अरविंद वाळेकरांवर नुकतंच एक भाष्य केलंय, ते काय आहे ते आपण अगदी संक्षिप्त स्वरूपात बघूया.
मी माझ्या पक्षासाठी आले होते, मी माझ्या महिलांशी, महिला मोर्चाशी बोलायला आले होते. मी तर कोणाचं नावच घेतलं नाही. घेतलं का कोणाचं नाव? आता तुम्ही एवढे सगळे स्टेजवरचे तर का हो? ओ कणसे कुठे तुम्हीच होतात. आता इथं कोण अण्णा आहे का टन्ना आहे मला माहित नाही. आता कसं वाटलं ऐकायला? अण्णा का टन्ना कसं वाटलं? अरे नको बोलू भाऊ, तू हाय किती, तू बोलतो किती. मला त्याचा मी फोटो बघितला, म्हटलं कुठला भाऊ एवढा माझ्यावर बोलतोय, प्रेम आलंय वगैरे. अरे मला माझ्या भावाची काळजी वाटली, बाबा इलेक्शन व्हायचंय, खा पी तंदुरुस्त हो, माझ्या नादी लागू नको.
आता आपण पाहिलं की चित्रा वाघ या विधान परिषदेच्या आमदार आहेत, देवेंद्र फडणवीसांच्या निकटवर्ती आहेत, त्यांना सुद्धा रवींद्र चव्हाणांना तिथे बोलवावं लागतं आणि वाळेकरांवर भाष्य करावं लागतं. इतकी काय वाळेकरांची कीर्ती मोठी करून ठेवली आहे रवींद्र चव्हाणांनी, हे काहीच कळायला कारण नाही. आणि आत्ता अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मनीषा वाळेकर विरुद्ध तेजश्री करंजुले हा मुकाबला रंगतोय, त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला बदलापूर आणि कुळगावमध्ये वामन म्हात्रेंची पत्नी आणि आशिष दामलेंची पत्नी यांचा सुद्धा मुकाबला रंगणार आहे. आणि मग या सगळ्यामध्ये जर अंबरनाथमध्ये राज ठाकरे अलिप्त राहिले तर तिथली जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी कार्यकर्त्यांची फौज आहे ही नेमकी कोणाच्या हाताला लागणार? खरं तर ती फौज खूप मोठी असती किंवा ती फौज जी 15 वर्षापूर्वी असती ती जर राज ठाकरेंनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी जे ठाणे जिल्ह्यात काम करतात त्यांनी टिकवली असती तर त्या 6चे कदाचित 12 नगरसेवक दिसू शकले असते. पण तसंही काही झालेलं नाही आहे. आणि त्यामुळे आत्ता या नगरपरिषदेमध्ये जी मनसे रिकामी आहे ती मनसे उबाठा शिवसेनेला मदत करणार की एकनाथ शिंदेकडे मेहनताना घेऊन जाणार की आणखी स्वतंत्र आपलं स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व शोधणार हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे राजकारणामध्ये जे काही योगायोगाचे क्षण असतात ते यंदा पुन्हा एकदा अनुभवायला मिळत आहेत आणि त्याचा केंद्रबिंदू आहे राज ठाकरे. शिवसेना प्रमुखांच्या स्मृतीस्थळावर पण राज ठाकरे हे जवळपास 2014 नंतर आज पहिल्यांदा 11 वर्षांनी गेलेत आणि अंबरनाथमध्ये सुद्धा त्यांनी अगदी दशकभरापूर्वीची जी त्यांची नीती होती तशीच नीती कायम ठेवत आपल्या सैन्याला किंवा आपल्या संघटनेला वाऱ्यावर सोडले. आता याचं एक दुसरं कारण जे राज ठाकरेंच्या बाजूने जर आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला तर जेव्हा मुंबई महानगरपालिका किंवा ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिकांसारख्या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये राज आणि उद्धव यांची युती मैदानात उतरणार आहे तेव्हा जर अंबरनाथ नगर परिषदेमध्ये राज ठाकरेंना भोपळाही फोडता आला नाही तर त्यांचं पॉलिटिकल बार्गेन जे त्यांच्या भावाबरोबर, मावस भावाबरोबर आणि चुलत भावाबरोबर जे सुरू आहे त्याच्यावर सुद्धा परिणाम होऊ शकेल. भाजप याचा खूप मोठा बवाल करेल आणि त्याचा फटका राज ठाकरेंना बसू शकेल. त्यामुळे 3 तारखेला आपला भोपळा फुटला नाही हे चित्र जाण्यापेक्षा आपण अलिप्त राहणं हे राज ठाकरे यांना अधिक योग्य वाटलेलं आहे. राज ठाकरे अनेक वेळेला काही निर्णय घेतात, ते काळाच्या ओघात कधी बरोबर ठरतात तर कधी ते स्वतः तोंडघशी पडतात. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये राज ठाकरेंनी अलिप्त राहण्याचा घेतलेला निर्णय हा आपल्याला योग्य वाटतो का? आपला भोपळा फुटणार नाही याची भीती राज ठाकरेंना अंबरनाथ नगर परिषदेमध्ये वाटली म्हणून ते मागे गेलेत का? आणि जवळपास 11 वर्षांनंतर आपल्या चुलत भावाबरोबर राज ठाकरे यांनी शिवसेना प्रमुखांचे त्यांच्या 13व्या स्मृतिदिनी आशीर्वाद घेतलेत. शिवसेना प्रमुख या दोन्ही भावांना ठाकरे युतीसाठी आशीर्वाद देतील का? आपल्याला काय वाटतंय? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपलं मत संसदीय पद्धतीत आणि संक्षिप्त स्वरूपात जर आम्हाला कळवलं तर त्यावर पुढचा व्हिडिओ आपल्याला करता येईल. मित्र हो, असेच काही महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातले राजकीय आणि सामाजिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपली निराशा होणार नाही. कोणत्याही एका सत्ताधाऱ्यांच्या बाजूला किंवा विरोधकांची तळी उचलत आपण काम करत नाही हे आपण इथे अगदी जाणीवपूर्वक नोंदवत आहोत आणि त्यामुळेच दिवसागणिक आपलं प्रेम वाढत चाललेलं आहे. हे असंच अनंत पद्धतीने वाढत राहो असंच आपल्याकडे विनंती करतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.